बघून घ्या मित्र हो, हे गावाची स्थिती काय झालेली आहे भयंकर पावसामुळे. त्या पावसाने आज एवढा धुमाकूळ घातलेला आहे की गावची शाळा, हे बघा माझ्या गुडघ्या एवढं पाणी आहे. हे बघा शाळेचं सगळं पाणीच पाणी झालेलं आहे. बघून घ्या मित्र हो. हे बघा विद्यार्थी आहेत शाळेचे. काय रे पोरो, कधीपासून पाणी आलं इकडं?
हे रात्रीपासून पाणी चालू आहे.
आणि तुम्ही कधी आले शाळेमध्ये बघण्यासाठी?
आम्ही आता आलो बघायला.
ह्या भरपूर पाणी साचलं होतं ना शाळेमध्ये.
हा,
हे बघा मित्र हो, या ठिकाणी हे बघा, आता आपण पाहणार आहोत शाळेची भिंत सुद्धा त्या पाण्याने कोसळली आहे.
पाणी.
हे बघा, हे आमचे गाववाले बंधू आहेत. बंधूंनो, आपल्या शाळेमध्ये याच्या अगोदर कधी पाणी आलं होतं का? याच्या अगोदर कधीच पाणी आलं नाही. हे बघा आमचे दादा आहेत, हे ज्येष्ठ नागरिक आहेत. हे पूर्ण हे बघा आसरा धरून बसलेत शाळेमध्ये. पाणी कधी उघडेल, कधी शेताला जावं. जनावर यांच्या शेतात आहेत.
ते लेकरं पाय कसे पाण्यात उभे आहेत.
हे बघा पाणीच पाणी झालेलं आहे जिकडे तिकडं. हे इथून शाळेमध्ये पाणी घुसलेलं आहे, इथून सुद्धा वाहत आहे. हे बघा इथून वाहत आहे पाणी, पूर्ण जलमय भरलेलं आहे. पूर्ण जिकडे तिकडे पाणीच पाणी झालेलं आहे मित्र.
आपली जिल्हा परिषद शाळा हे कुठून गेली हो बाबा?
बघा हे किती पाणीच पाणी झालेलं आहे. हे बघा शाळेची भिंत आहे. ही शाळेची भिंत सुद्धा मित्र हो पूर्णपणे कोसळलेली आहे. भिंत तुटली आहे, पाणी त्याच्यामध्ये मावत नव्हतं. शाळेचं फार नुकसान झालेलं आहे. आणि गावाचं सुद्धा शेतीच्या शेतीचे सुद्धा फार नुकसान झालेले आहे. पाहू शकता इकडे, हे बघा ही पूर्ण भिंत तुटलेली आहे मित्र, ही पूर्ण भिंत तुटलेली आहे. हा व्हिडिओ थोडा मोठा होत आहे, परंतु मित्र ते बघा तिकडे शेतामध्ये सुद्धा भरपूर असं नुकसान झालेलं आहे. तर मित्र हो, या चॅनलचा व्हिडिओ मोठा झालेला आहे म्हणून तुम्ही पाहायला विसरू नका, कारण हे फार पूर परिस्थिती गंभीर निर्माण झालेली आहे. आणि चॅनल बघल्याच्या नंतर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्र हो. धन्यवाद.